या शाळेतील माईंच्या पुण्यतिथीनिमित्त हा कार्यक्रम. उपस्थित सर्व शिक्षक, मित्रमैत्रिणी आणि विद्यार्थ्यांचे जीवन घडवू पाहणारे आपण सर्व पालक, विद्यार्थ्यांच्या नाना गुणांचा व कलांचा विकास व्हावा, त्यांचे सुप्त गुण बाहेर पडावे, त्यांना योग्य व्यासपीठ मिळावे या हेतुपुरते खरं तर हा आजचा कार्यक्रम. तसेच मला कौतुक करावेसे वाटते सौ सुशीलामाई शंकरराव काळे आणि काळे परिवाराचे, की त्यांना आपल्या भागातील रयतेच्या शिक्षणाचा लागलेला ध्यास. ध्यास ध्यास म्हणजे पुरतं झपाटलेपण, पराकोटीची तळमळ. ध्यास म्हणजे विलक्षण ओढ. एखादी गोष्ट नुसती हवी आहे असं वाटून उपयोग नाही, ती मिळवण्याचा ध्यास हवा. कोणतीही यशोगाथा ही ध्यासाचीच परिणिती असते. ध्यास म्हणजे संपूर्ण समर्पण. आपल्या ध्येयाप्रती ज्यांनी हे समर्पण दिले तेच सर्वोत्तम आणि उत्कृष्ट झाले. जिवंतपणासाठी श्वास महत्वाचा, तितकाच यशासाठी ध्यास महत्वाचा. ध्यासाने ध्येय गाठता येते, ध्यासानेच मोठे होता येते. ध्यासच जिद्द जन्माला घालतो, आत्मविश्वास देतो, ध्यास जगवतो, वाढवतो आणि हवं ते मिळवून सुद्धा देतो. मीरेला श्रीकृष्णाचा, एकलव्याला धनुर्विद्येचा, मोहम्मद पैगंबरांना श्रीच्या आदर्शाचा, शिवरायांना स्वराज्याचा, क्रांतिकाराला स्वातंत्र्याचा, महात्मा फुलेंना शिक्षणाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेचा, गाडगे बाबांना स्वच्छतेचा, शास्त्रज्ञांना संशोधनाचा, कलावंतांना कलेचा, खेळाडूंना विक्रमाचा आणि सौ सुशीलामाई शंकरराव काळे यांना या रयतेच्या शिक्षणाचा हा ध्यास लागला म्हणून तर हे सारे हवं ते मिळवू शकले. ध्यासाशिवाय वाटही मिळत नाही आणि चालही होत नाही. स्वर्गीय माईंचे असामान्य कर्तृत्व आणि आठवणी पुढील पिढ्यांना नक्कीच प्रेरणादायी ठरतील. यातून एखादे कर्मवीर तयार होतील, एखाद्या सुशीलामाई तयार होतील. खरं तर गौरव करावा लागेल माईंचा की त्यांनी हे वटवृक्षाचं बी रोवलं. या माझ्या भागातील मुलांना शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध जे पाजलं पाहिजे. त्याशिवाय इथली माणसं गुरगुरणार नाही, इथली माणसं स्वतःवर होणारा अन्यायाच्या विरोधात बोलणार नाही, इथल्या माणसांना स्वतःचा विकास करता येणार नाही. अशी माणसे फार दुर्मिळ असतात. आपला भाग आणि आपला समाज भाग्यवान आहे की सुशीलामाईंसारखं नेतृत्व या भागाला लाभले. खरं तर त्यांनी रोवलेल्या बीचं रोपट्यात रूपांतर झालं ते त्यांच्या काळातच. त्या रोपट्याला अधिक अधिक बहर व्हायचे काम त्यांचे पती शंकरराव काळे यांनी केलं आणि आता तो सगळा वारसा कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय अश आशुतोष दादा काळे हे मोठ्या ताकदीने सांभाळत आहे. प्रचंड मोठा वाढ विस्तार येथे होत आहे. सगळ्यात मोठं महत्त्वाचं आणि आनंदाचं समजायला हवं, शिक्षण ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, पण कुठलीही महत्त्वाची गोष्ट अनुभवाने यावी लागतात. सुशीलामाईंना कदाचित अनुभव आले असतील, शंकरराव काळे साहेबांना ते कदाचित पटले असतील आणि आशुतोष दादे आशुतोष दादा काळे साहेबांना ते कदाचित पट जाणवले असतील. शिक्षण क्षेत्रामध्ये आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे, आपल्या भागाचा विकास असेल शिक्षणाशिवाय पर्याय नाही. हे खरं तर कर्मवीर भाऊराव पाटलांनी मानले, जे पंजाबराव देशमुखांनी मानले, तेच परत एकदा या समाजासाठी शिक्षणाचा वटवृक्ष लावण्याची गरज काळे परिवाराला लवकरच कळाली आणि त्या माध्यमातून इथल्या पिढ्यांचा विकास झाला. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. जे अशक्य वाटते ते स्वप्न मला पाहिजे. ज्या शत्रूचा पराभव कोणी करू शकत नाही त्याला मला हरवायचे. कोणाला जे दुःख सहन होत नाही ते मला सहन करायचे. ज्या ठिकाणी धाडसी माणसं जायचं धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचंय. मला सत्यासाठी झगडायचंय, संघर्ष करायचाय. कुठलाही प्रश्न मला विचारायचा नाही, कुठलाही थांबा मला घ्यायचा नाही. अशा ठाम व्यक्तिमत्व असणाऱ्या सौ सुशीलामाई शंकरराव काळे यांना मी माझे मानाचे वंदन करते आणि माझे विचार थांबवते. जय हिंद, जय कर्मवीर.